40 नंतरची स्किन केअर, स्त्री आणि पुरुषांसाठी खास मार्गदर्शन. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल AK all कंटेंटवर. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, 40 वर्षानंतर स्त्रिया आणि पुरुषांनी आपली त्वचा कशी सांभाळावी. कारण 40च्या पुढे जाताना विशेषतः महिलांमध्ये खूप बदल दिसून येतात. या वयात कोलाजन आणि इलास्टिनची निर्मिती कमी होऊ लागते. बारीक रेषा उमटतात, पिगमेंटेशन व अनइव्हन स्किन टोन तयार होतो. यामागे अनेक वर्षांचा सनस्क्रीनशिवाय सूर्यप्रकाशाचा परिणामसुद्धा जबाबदार असतो. हे सर्व बदल विशेषतः 40च्या वयानंतर जास्त जाणवतात. याशिवाय 40 नंतर ऑइल प्रोडक्शन कमी होतो आणि त्वचा कोरडी पडू लागते. ज्यांची आधी ऑइली स्किन होती त्यांनाही आता कोरडेपणा आणि इरिटेशन जाणवू लागते. त्यामुळे या वयात योग्य स्किन केअर रुटीन असणे फारच गरजेचे आहे. आता पाहूया 40 नंतरचं स्किन केअर रुटीन. पहिलं, क्लिंजिंग, टोनिंग, मॉइश्चरायझिंग, सनस्क्रीन हे बेसिक रुटीन दररोज फॉलो करायचं. क्लिन्झर जास्त हार्श नसावा, जेंटल असावा. फेसवॉशमध्ये हलके एक्सफोलिएटिंग घटक जसे की ग्लायकोलिक ॲसिड, सॅलिसिलिक ॲसिड असतील तर उत्तम. हे मृत त्वचा काढून नवीन स्किन आणतात. नंबर 2, मॉइश्चरायझर. साध्या क्रीमपेक्षा collagen, stem cells, antioxidants, vitamin C, E असलेले क्रीम निवडावेत. हायलुरॉनिक ॲसिड असलेले मॉइश्चरायझर स्किनला हेल्दी, हायड्रेट आणि शायनी ठेवतात. 3, टोनर. अल्कोहोल फ्री टोनर वापरा, जेणेकरून स्किन इरिटेट होणार नाही. नंबर 4, अंडर आय क्रीम. डोळ्याभोवतीची त्वचा खूप पातळ असल्याने एजिंगचे लक्षण लगेच पटकन दिसतात. त्यामुळे 30 वयानंतरपासून तरी पण उशिरा उशिरा 40 नंतर अंडर आय क्रीम सुरू करायचं. Number 5, serums. Vitamin C serum, retinol serum हे चांगले पर्याय आहेत, पण हे वापरण्याआधी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं जास्त योग्य. Number 6, hydrating mask. आठवड्यातून 1-2 वेळा हायड्रेटिंग मास्क किंवा स्लीप मास्क वापरला तर फाईन लाईन्स कमी होतात. आता पाहूया जीवनशैली आणि आहार. झोप पुरेशी. झोप न घेतल्यास त्वचेत थकवा दिसतो. व्यायाम. दररोज 30 ते 35 मिनिटं हृदयगती वाढेल असा व्यायाम, जसे की डान्स, सायकलिंग, झपाट्याने चालणे केल्याने रक्ताभिसरण वाढते व त्वचेला नैसर्गिक ग्लो येतो. आहारामध्ये नट्स, सीड्स, ग्रीन लीफ भाज्या हे अँटीऑक्सिडंट्स आणि फॅट, कोलेजनचे उत्तम स्रोत आहे. लिंबू पाणी, डिटॉक्स वॉटर, हर्बल टी यांचा रोजच्या आहारात समावेश करावा. एक्स्ट्रा केअर. महिन्यातून एकदा फेशियल, स्क्रब, मसाज किंवा मास्कने त्वचेला पॅम्पर करा.
गरज पडल्यास डर्माटॉलॉजिस्टकडून collagen boosting therapy, peels, radio frequency, laser treatment घेऊ शकता. तर मित्रांनो, 40 वर्षानंतर त्वचेत येणारे बदल नैसर्गिक आहेत, पण योग्य स्किन केअर, आहार, व्यायाम आणि सकारात्मक जीवनशैली यामुळे तुम्ही आपल्या त्वचेला पुन्हा तजेलदार, निरोगी आणि तरुण ठेवू शकता. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या AK All Content चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.